अंदाज देणार आहे आपण बघतो की साधारणपणे अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं शक्ती चक्रीवादळ संपलेलं आहे मात्र त्याचा डिप्रेशन मध्ये रुपांतर झालेलं आहे आणि त्यामुळे ते तसा त्याचा भारतावर काही परिणाम नाही परंतु त्याचे अजून अस्तित्व अरबी समुद्रात असल्यामुळे आपल्याला हवामानाचा अंदाज देताना त्याचा उल्लेख करावा लागतो उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी आहे तसं आज मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला गती मिळणं अपेक्षित होतं परंतु असं काही अजून घडलेलं नाही त्यामुळे काही निकष अजून बाकी असावेत मात्र ईशान्य मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात होऊ लागलं आहे त्यामुळे एकूणच हवामान बदलतंय आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होते आहे याही ठिकाणी बाष्प आहे त्यामुळे यातून भविष्यामध्ये एक अरबी समुद्रात या पट्ट्यामध्ये कमीदाबाचं क्षेत्र आणि या भागातही कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे थोडं सातारा जिल्ह्यामध्ये तयार झालेलं आहे थोडी ढगाळ परिस्थिती सिंधुदुर्गमध्ये आहे महाराष्ट्रात उर्वरित भागात कुठेही पार पावसाळी वातावरण नाही आहे आपण बघतो की किनारपट्टी भागात मात्र आपण बघतो केरळ तामिळनाडू आंध्र प्रदेश रायलसीमा अगदी तेलंगणापर्यंत किंवा इकडे ओरिसा छत्तीसगड झारखंडपर्यंत पावसाचं वातावरण आहे त्यामुळे थोडं दक्षिणी पट्ट्यामध्ये मग मा यामध्ये नांदेड लातूर धाराशिव सोलापूर जांगली कोल्हापूर या भागात एखाद्या ठिकाणी रात्री वातावरण तयार होऊ शकतं परंतु फार परिणाम त्याचा होईल असं वाटत नाही आपण जर वीकली मॅप बघितला म्हणजे आठ तारखेपर्यंतचा तर आता थोडं नागपूर चंद्रपूर गडचिरोली या भागात पाऊस झाला आहे या आठवड्यामध्ये आणि थोडा परभणी आणि नांदेडमध्ये झालेला आहे बाकी महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नव्हतं आणि जळगाव जिल्ह्यामध्ये तर या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पावसाची नोंद झालेली नाही त्यामुळे या ठिकाणी थोडं प्लस मायनस अंक आकडे दाखवले असले तरी हा काळ तसा बिगर मोसमी आहे फा जरी मान्सून असला तरी फार पाऊस या काळात होत नाही आणि आपण बघितलं मान्सूनमध्ये एकशे एक आठ पॉईंट सात टक्के पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये नोंदला गेलाय त्यानंतर आता ह्या दहा आठ दिवसामध्ये म्हणजे एक ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबरपर्यंत केवळ कोकण किनारपट्टीला के काही हलक्या सरी झालेल्या आहेत परभणी नांदेडमध्ये आणि नागपूर चंद्रपूरमध्ये थोडं गडचिरोलीत आणि धाराशिवमध्ये तुरळक वातावरण तयार झालेलं होतं बाकी फारसं वातावरण या आठवड्यामध्ये झालेलं नाही याचाच अर्थ फारसा पाऊस ऑक्टोबरमध्ये पडलेला नाही आहे उद्या देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरणाची शक्यता नाही थोडी कोल्हापूर सन आणि सिंधुदुर्गच्या काही भागात किंवा साताऱ्याच्या भागात थोडं ढगाळ वातावरण एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो महाराष्ट्रातला पाऊस तसा उघडलेला आहे आणि सध्या महाराष्ट्रामध्ये केवळ सोलापूर सांगली कोल्हापूरच्या किंवा साताऱ्याच्या काही भागात पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं दहा तारखेला देखील तीच परिस्थिती आहे अकरा तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही बारा तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही तेरा तारखेला आहे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही आहे चौदा तारखेला थोडं विशाखापट्टणमकडून विदर्भाकडे ढगाळ वातावरण वाढतंय पंधरा तारखेला पूर्व विदर्भात थोडं वातावरण निर्माण होऊ शकतं सोळा तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होतील सामान्य शिडकावा होणार आहे फार मोठा पाऊस होणार नाही सतरा तारखेला या वातावरणाचा परिणाम थोडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र उत्तर कोकण असा होऊ शकतो अठरा तारखेला तसा याचा प्रभाव कमी होतोय आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे एकदा मान्सून महाराष्ट्रातून गेला की मग जे पावसाळी वातावरण तयार होतं ते फार प्रभावी असत नाही नाही महाराष्ट्रात फारसं वातावरण नाहीये वीसला देखील फारसं वातुर्न वातावरण नाही वातावरणात बदल जो होतोय ना बंगालच्या उपसागरामध्ये तो एकवीस तारखेला होतोय आणि मग यानंतर जे वातावरण होतंय ते अतिशय तीव्र आहे आपण बघतो की एक ताकदवर अशा प्रकारचा डब्ल्यू डी ताकदवर अशा प्रकारचा एक कमी दाब विशाखापट्टणम जवळ तयार होणार आहे आणि आपण बघतो की संपूर्ण पूर्व किनारपट्टी बंगालच्या उपसागरातील अतिशय ताकदवर अशा प्रकारच्या पावसाने अनेक राज्यांमध्ये वातावरण निर्माण होणार आहे मग त्याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो हे आपल्यासाठी महत्वाचं आहे त्यामुळे आपण सुरुवातीला असं बघितलं की पंधरा तारखेपासून पंधरा सोळा सतरा असं थोडं वातावरण आहे किरकोळ महाराष्ट्रामध्ये आणि मग त्यानंतर जे काही वातावरण दिवाळीमध्ये तयार होणार आहे एकवीस बावीस तेवीस चोवीस ते महत्वाचं आहे पण तसा एकूण फार मोठा पाऊस महाराष्ट्रात होईल असं काही चित्र आता नाही आहे आणि बरेच फोन असे येतात की मग रब्बीची पेरणी करायची आहे तर काय करायचं तर घाई करायची गरज नाही कारण गहू हरभरा हे जे रब्बीची पिकं आहेत या पिकांसाठी अगोदर थोडी थंडी लागते आणि ती थंडी अजून निर्माण झालेली नाही आहे थोडा अजून तरी एखादा आठवडा तरी अजून थंडीचं वातावरण निर्माण व्हायला वेळ लागेल आणि त्यामुळे एवढ्या लवकर रब्बीच्या पिकांची घाई करायची गरज नाही त्यासाठीची पहिली पिकं काढून घ्या शेत तयार करा आणि नंतर आपण जसं वातावरण बदलेल तसं आपण निर्णय घेऊ आपण जर पहिल्या टप्प्यात पंधरा तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर थोडं गडचिरोली चंद्रपूरचा जर अपवाद वगळला किंवा थोडं किरकोळ वातावरण हे कोल्हापूर सिंधुदुर्ग मध्ये असणार आहे अन्यथा महाराष्ट्रात पाऊस असणारच नाहीये म्हणजे पूर्ण आठवडाभर आता पावसाची उघडीप आहे या काळात तुमचे सोयाबीन असतील मका असेल हे सगळं काढून घ्यायचंय आणि पिकं तयार करून ठेवायची आहेत पेरणीसाठी शेत तयार करून ठेवायचंय मात्र आपण पंधरा तारखेनंतर मात्र आपण पंधरा तारखेनंतर मात्र आपण पंधरा तारखेनंतर जर बघितलं तर फार मोठं पावसाळी वातावरण नाही आहे किरकोळ पावसाळी परिस्थिती ही पुढील कालावधीमध्ये म्हणजे अगदी दिवाळीपर्यंत तयार होणार आहे एवढंच आहे की उघड्यावर माल टाकणं हे थोडं रिस्की राहील त्यामुळे आपल्याला जे काही धान्य तयार करायचं आहे आपण उद्याचं वातावरण जर सी सी एम डब्ल्यू मॉडेल बघितलं तर सांगली कोल्हापूरच्या अपवाद वगळता महाराष्ट्रात पाऊस नाही आणि उत्तरेकडून वारे आहेत त्यामुळे मान्सूनचा परतीच्या प्रवासाला कुठलाही ना अडथळा नाही आहे आपण बघतो उत्तरेकडचे वारे आहेत संपूर्ण भारतातला पाऊस उघडलेला आहे अशा परिस्थितीत भारतीय हवामान खात्याकडून मान्सूनचा परतीचा प्रवास का होत नाही हा विषय आहे अकरा तारखेला महाराष्ट्रात कुठेही पाऊस नाही बारा तारखेला पाऊस नाहीये त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास एवढा रखडण्याची गरज नाही संपूर्ण पाऊस उघडलेला आहे आणि यावरून स्पष्ट दिसतं की डायरेक्ट भारतीय हवामान खातं आता मान्सून पूर्णपणे संपला अशाच प्रकारची घोषणा करेल चौदा तारखेला थोडी ढगाळ